श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे 28 सप्टेंबर शनिवार. तर आज आहे पितृपक्षातील इंदिराएकादशी. तर या पितृपक्षातील इंदिरा एकादशीला अत्यंत महत्त्व असते, कारण इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळतो, तसेच हजारो वर्षांच्या तपश्चर्येचे शुभफल देखील प्राप्त होते आणि त्याचबरोबर बघा कन्यादान आणि पुण्याची सुद्धा प्राप्ती होते. भगवान विष्णू यांची पूजा केल्याने सात पिढ्यातील पितरांना मोक्षाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. तर या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, पितृपक्षातील इंदिरा एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व आहे, कारण इंदिरा एकादशी ही पितृपक्षात येते आणि त्याचबरोबर या इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती तर होतेच, त्याचबरोबर आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळते आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्या पितरांसाठी किंवा आपण काही उपाय केले तर आपल्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात आणि आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते, त्यांना सद्गती मिळते. त्याचबरोबर बघा, पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देखील देतात. पितृ जर आपल्यावर संतुष्ट झाले तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. आणि त्याचबरोबर बघा, ज्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास असतो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची शांतता नसते. त्या घरामध्ये सतत भांडणे कटकटी होत राहतात, आर्थिक अडचणी होतात किंवा अनेक प्रकारच्या समस्यांना त्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच बघा, या इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने अनेक अडचणीसुद्धा दूर होतात. तर बघा, या इंदिरा एकादशीचे व्रत जर तुम्ही नाही केले तरी चालेल, पण आपण या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होतील. त्याचबरोबर आपल्या मार्गामध्ये ज्या अडथळे निर्माण होतात किंवा आपली प्रगती होत नाही आणि जर पितृ आपल्यावर नाराज असतील तर आपल्याला त्या गोष्टींचा देखील त्रास होत असतो. म्हणूनच बघा, या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. त्यातीलच सर्वात अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्याला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. तर बघा, या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपले नित्याची कामे उरकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकून आंघोळ करायची असते. तर या पितृपक्षामध्ये जर आपण काळे तीळ टाकून आंघोळ केली तर आपल्यावरील जो काही पितृदोषाचा त्रास आहे तो सुद्धा दूर होतो आणि आपले पितृ संतुष्ट होतात. त्याचबरोबर बघा, या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करायचे आहे आणि पितरांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे.
भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर आपल्याला पितृदोषाचा त्रास असेल तर या दिवशी आपण इंदिरा एकादशीच्या दिवशी आवर्जून भगवान विष्णू यांची सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, आपण या इंदिरा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला काळे तीळ टाकून जल अर्पण करायचे आहे. असे जल अर्पण केल्याने आपले पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि भगवान विष्णू यांचा सुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, या इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायचे आहे, आपल्याला भगवान विष्णू यांचे आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ टाकून हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. असे पाणी अर्पण केल्याने भगवान विष्णू यांचा साक्षात आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो, आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते आणि आपल्यावरील जो काही पितृदोषाचा त्रास आहे तो सुद्धा दूर होतो. तर योगायोगाने बघा, पितृपक्षसुद्धा चालू आहे आणि पितृपक्षातील शनिवार आणि इंदिरा एकादशी आहे. तर या दिवशी हा अत्यंत प्रभावशाली उपाय केल्याने आपल्या ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात आणि आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊन आपला पितृदोष देखील नाहीसा होतो. त्याचबरोबर बघा, इंदिरा एकादशीच्या दिवशी दिवे लागणीला सुद्धा आपल्याला पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावत असताना आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर बघा, मोहरीचे असेल किंवा तिळाचे तेल असेल तर अशा प्रकारचे तेल घालून आपल्याला हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून किंवा दक्षिण दिशेला हा दिवा आपल्या पितरांच्या नावाने लावायचा आहे आणि पितरांना स्मरण करायचे आहे. पितरांना मोक्षाची प्राप्ती व्हावी, त्यांना सद्गती मिळावी आणि आपल्यावरील जो काही पितृदोषाचा त्रास आहे तो दूर व्हावा, आपल्या घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रार्थना करून आपल्याला पितरांच्या नावाने हा दिवा लावायचा आहे. तर बघा, लक्षात घ्या, पितरांच्या नावाने दिवा लावत असताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. हे काळे तीळ अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, कारण पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अतिशय महत्त्व असते. तर या काळ्या तिळांचा अशा प्रकारे उपयोग केल्याने आपल्यावरील जो काही दोष आहे तो सुद्धा दूर होतात, आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात आणि आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊन आपला पितृदोष देखील नाहीसा होतो. अशा प्रकारे ह्या काळ्या तिळांचे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपले पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांच्या नावाने सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर आज इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण पितरांच्या या सेवा आवर्जून करायच्या आहेत आणि त्याचबरोबर काळ्या तिळांचे देखील हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ्या तिळांचे अत्यंत प्रभावशाली उपाय पाहिलेले आहेत. तर हे उपाय तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.